नमस्कार सगळ्यांना, Rasoi regular with vinitaमध्ये तुमचं स्वागत आहे. तर इथं बघू शकता तुम्ही एकदम कुरकुरीत कुसकुशीत असे हे कोबीचे मी स्प्रिंग रोल बनवलेले आहेत. जर मुलांना कोबीची भाजी चपाती आवडत नसेल तर अशा पद्धतीने तुम्ही त्यांना मस्त कुरकुरीत कुसकुशीत असे हे स्प्रिंग रोल बनवून देऊ शकता. आणि हे स्प्रिंग रोलना मी गव्हाच्या पिठाचे बनवलेले आहेत. त्यासाठी ना मी मोठ्या चमचाने 2.5 चमचे ना मी इथं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्यामध्ये थोडंसं मीठ मिक्स करायचं आहे आणि थोडं थोडं पाणी मिक्स करून आपण चपातीसाठी कसं मळतो ना पीठ तसं मळून घ्यायचं आणि 10 मिनिटासाठी ते भिजत ठेवायचं आहे. तर ते मी साईडला ठेवलेलं आहे. आणि इथं मी कोबी घेतलेलं आहे, पाव किलो एवढे कोबी उभे चिरून घ्यायचे आहे. तर कोबी चिरून झालेले आहे. 2 कांदे घेतलेले आहेत, कांदेसुद्धा उभा चिरून घेतलेला आहे. हिरवी मिरची आणि अद्रकसुद्धा आपल्याला कट करून घ्यायचं आहे. तर कोबी चिरलेल्या कोबीमध्ये पाण्याने धुवून घ्यायचं आपल्याला कोबी. तर ते मी चिरून घेतलेली कोबी धुवून घेतलेले आहे आणि धुवून एका प्लेटमध्ये साईडला ठेवते. तर इथे मी गॅसवरती कडे ठेवलेलं आहे, त्यामध्ये 1-2 चमचे तेल ॲड करायचं आहे. तेल छान गरम झालं की त्यामध्ये जिरे एक अर्धा चमचा, हिरवी मिरची, अद्रक आणि लसूण छान मिक्स करून घ्यायचं तेलामध्ये. आणि उभा चिरलेला जो कांदा आहे तोही आपल्याला तेलामध्ये छान परतून घ्यायचा आहे 1-2 मिनिटासाठी. कांदा छान परतून झालं की त्यामध्ये उभा चिरलेला कोबीसुद्धा त्यामध्ये मिक्स करून घ्यायचा. भाज्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार ह्यामध्ये अजून भाज्यासुद्धा मिक्स करू शकता. तर इथे मी फक्त कोबीचीच भाजी घेतलेली आहे आणि त्यामध्ये मी इथे 1 चमचा टोमॅटो सॉस, 1 चमचा ग्रीन चिली सॉस, 1 चमचा सोया सॉस, व्हिनेगर घेतलेला आहे अर्धा चमचा आणि अर्धा चमचा लाल तिखट, चवीनुसार मीठ आणि वरून थोडीशी कोथिंबीर. हे सर्व आपल्याला व्यवस्थित मिक्स करायचं आणि 1-2 मिनिटासाठी आपल्याला भाज्या वाफवून घ्यायचे. तर इथे भाज्या वाफून झालेल्या आहेत, थंड करायला ठेवायचे. आणि इकडे पीठसुद्धा छान मळून झालेलं आहे. वरून थोडंसं तेल लावून घ्यायचं आणि आपल्याला पीठ अजून थोडंसं मऊ छान असं मऊसूत करून घ्यायचे. तर अशा पद्धतीने मी एकदम मऊसूत असं हे पीठ मळून घेते. तर इथे मळून झालेलं आहे, त्यातला लिंबा एवढा गोळा घ्यायचा आहे. आपण नॉर्मल चपाती कशी लाटतो ना तशा पद्धतीने जरा पातळ लाटायचे. चपाती आपली जरा जाड असते पण हे एकदम पातळ असे आपले हे शीट्स तयार लाटून घ्यायचे आहेत. जे कोबीचे शीट्स असतात ना, स्प्रिंग रोल आपण करणार आहेत रोल ज्यामध्ये कोबीची भाजी टाकून ते जे रोल करायचे आहेत त्याचे जे शीट्स आहेत ना ते एकदम आपल्याला पातळ लाटून घ्यायचे. तर अशा पद्धतीने इथं पातळ लाटून घेतलेले आहेत. सर्व लाटून झालेले आहेत. एक 5 ते 6 शीट्स बनवून तयार झालेले आहेत. त्यातले एक शीट्स घ्यायचे पोलपाटवरती आणि त्याला ना वरून थोडंसं तेल छान पुसून घ्यायचं आहे आणि वरून थोडंसं पीठ भुरभुरून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने परत दुसरी पोळी त्याच्यावरतीच ठेवायची, लाटलेली जी चपाती आहे ना त्याच्यावरतीच ठेवून घ्यायचं. परत त्या वरच्या बाजूला त्याला तेल पुसून घ्यायचं छान भरपूर आणि परत वरून पीठ भुरभुरून घ्यायचं आणि परत त्याच्यावर तिसरी पोळी. अशा पद्धतीने सर्व पोळ्या एकमेकांवरतीच आपल्याला ठेवून द्यायच्यात आणि आपल्याला गॅसवरती ना अर्धे कच्चे भाजून घ्यायच्यात. म्हणजे पूर्ण आपण चपाती कशी भाजतो ना तशी नाही भाजून घ्यायची आपल्याला. तर अशा पद्धतीने मी गॅसवरती तवा ठेवले होते गरम करायला आणि तवा गरम झाले की म्हणजे जास्त गरमसुद्धा नाही करायचा आपल्याला तवा आणि सारखं आलटून पालटून अशा पद्धतीने आपल्याला हे अर्धे कच्चे शीट्स आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. तर अशा पद्धतीने आपले हे शीट्स बनवून तयार झालेले आहेत कोबी स्प्रिंग रोलचे शीट्स. तर त्याला ते सर्व शीट्सना आपल्याला वेगवेगळे करून घ्यायचे आहेत. तर अशा पद्धतीने मी वेगवेगळे करून घेतलेले आहे. त्यातले एका शीट्स आपल्याला घ्यायचे पाट्यावरती आणि त्याच्यावरती आपल्या त्यामध्ये ना आपल्याला कोबीची भाजी भरून घ्यायचं आहे.
एका वाटीमध्ये ना मी इथे एक चमचा गव्हाचं पीठ घेतले होते, त्यामध्ये थोडंसं पाणी मिक्स करून अशा पद्धतीने त्याची स्लरी तयार केलेली आहे. ही स्लरीनं आपल्याला त्याचा शीट्सवरती लावून घ्यायचं आहे, जेणेकरून त्यातली जी काही भाजी आहे ना कोबीची भाजी, ती भाजी आपण तेलामध्ये तळताना जेणेकरून बाहेर नाही यायला पाहिजे. तर हे पूर्ण आपल्याला बंद करून घ्यायचे सर्व बाजू ह्याचे तोंड वगैरे, म्हणजे जेणेकरून आपण फोल्ड केल्यानंतर त्यातली भाजी वगैरे पूर्ण बाहेर नाही यायला पाहिजे, पूर्ण तेलामध्ये छान तळलं गेलेलं पाहिजे आणि सुटलं नाही पाहिजे ते तेलामध्ये तळताना. तर अशा पद्धतीने आपल्याला सर्व बाजू बंद करून घ्यायचेत. तर अशा पद्धतीने आपले हे स्प्रिंग रोल बनवून तयार झालेले, फक्त आपल्याला तळून घ्यायचेत. तर इथे मी दुसरे स्प्रिंग रोलसुद्धा तुम्हाला बनवून दाखवते. दुसरे शीट्स घ्यायचे, त्यामध्ये परत भाजी भरून घ्यायचे, परत त्याला ना गव्हाच्या पिठाची स्लरी लावून घ्यायची आणि छान घट्टसर असं आपल्याला हे रोल बनवून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही एकदम जेवढं घट्ट आपण रोल करू तेवढं तळण्यासाठी व्यवस्थित तळलं जाईल तेलामध्ये आणि भाजी शीट्समधनं बाहेर नाही येणार आहे. तर अशा पद्धतीने बघू शकता तुम्ही, अशा पद्धतीने सर्व शीट्स मी बनवून घेतलेले आहेत. स्प्रिंग रोल बनवून तयार झाले आहेत. इकडे तेलसुद्धा गरम झालेलं आहे. तेलामध्ये आपल्याला एक एक शीट्स एकदम मंद आचेवरती तळून घ्यायचे आहे. तर इथे बघू शकता तुम्ही छान एकदम मंद आचेवरती सोनेरी कलर येईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचं. कलर बघू शकता तुम्ही किती छान सुंदर असा कलर आलेला आहे. काढून घेते मी. तर दुसरे रोलसुद्धा आपल्याला स्प्रिंग रोल तेलामध्ये सोडून द्यायचे तळण्यासाठी. तेही छान खरपूस होईपर्यंत तळून घ्यायचेत मंद आचेवरतीच. बघू शकता तुम्ही त्या स्प्रिंग रोलचे पण कलर किती छान आलेले आहेत, एकदम गोल्डन असा. तर अशा पद्धतीने सर्व स्प्रिंग रोल बनवून तयार झालेले आहेत. बघू शकता तुम्ही किती सुंदर असे. आणि हे मुलांना खाण्यासाठी पौष्टिकसुद्धा आहे. जर मुलं भाजी चपाती खायला मुलांना जर आवडत नसेल तर अशा पद्धतीने तुम्ही त्यांना गव्हाच्या पिठाचे हे स्प्रिंग रोल बनवून देऊ शकता आणि मुले खूप आवडीने सुद्धा खाऊ शकतात. आणि खायलासुद्धा बघू शकता तुम्ही एकदम अप्रतिम असे एकदम कुरकुरीत असे हे आपले स्प्रिंग रोल बनवून तयार झाले आहेत. आणि माझी मुलं तर खूप आवडीने खाल्लेले आहेत, त्यांना खूप आवडलेलं. आणि हे ना स्प्रिंग रोल मी पहिल्यांदाच बनवलेलं आहे यूट्यूबवरती बघून. आणि ह्याच्यासोबत खाण्यासाठी ना टोमॅटो सॉस किंवा मेयोनीज तुम्ही काहीसुद्धा यूज करू शकता. तर इथं अशा पद्धतीने आपले हे स्प्रिंग रोल बनवून तयार झालेले आहेत. ते एकदम कुरकुरीत खुसखुशीत. जर मुलांना भाजी चपाती आवडत नसेल तर तुम्ही अशा पद्धतीने त्यांना कोबीच्या भाजीचे स्प्रिंग रोल बनवून देऊ शकता. एकदम कुरकुरीत असे आणि खुसखुशीत असे हे स्प्रिंग रोल बनवून तयार होतात. हे तुम्ही टोमॅटो सॉस किंवा मेयोनीसोबतसुद्धा त्यांना देऊ शकता. तर अशा पद्धतीने आपले हे कोबीचे स्प्रिंग रोल बनवून तयार झालेले आहेत. कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ? जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि भरभरून सबस्क्राईब करा. धन्यवाद.